नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण आजचे तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजचे बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. चला बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नंदुरबार या ठिकाणी अवकालेले एकशे वीस क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे पन्नास पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी अवकालेली दोन हजार शंभर क्विंटल, जास्तीत दर सात हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती किनवट या ठिकाणी अवकालेली पासष्ट क्विंटल, जास्तीत दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी अवकालेली एक हजार वीस क्विंटल, जास्तीत दर सात हजार पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे एच फॉर मध्यम स्टेपल. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेली एक हजार त्रेसष्ट क्विंटल, जास्तीत दर सात हजार चारशे एकाहत्तर रुपये क्विंटल.